मी का सांगतो, रामायणाचा जन्म संशयातून आहे. भारद्वाजजी याज्ञवल्क्यजीला म्हणाले, नाथ एक संशय बड मोरे. उत्तर देताना तो शब्द याज्ञवल्क्यजी म्हणतायत, ऐसे संशय कीन भवानी. मजा पहा, दोन्ही ठिकाणी संशय शब्द आहे. भारद्वाजजी म्हणाले, इतक्या वर्षापासून मी राहतो, पण मला एक संशय रामकथेच्या बाबतीत आहे. उतनी कथा मैंने पूरा संसार जानता है. एक राम उपदेश कुमारा, तिनक तिरविध संसारा, नारी बिर दुख लय अपारा, भयु रोस रावण मारा. लेकिन क्या वो वही राम है क्या जिसका सुमरन बनारस में शंकर जी करते हैं? यार कोई दूसरा राम है? नाथ एक संशय बड मोरे, करगत वेद तत्व सब तोरे. तुम्हालाच का विचारतो, कारण तुम्हाला सगळी माहिती आहे. भारद्वाजजी असा संशय घेत्यात. याज्ञवल्क्य हसले. भारद्वाज, मुझे मालूम है आपको राम कथा की पूरी जानकारी है, लेकिन अज्ञान के भांति सवाल कर रहे हैं. मेरी वाणी पवित्र करने के लिए मैं कथा सुनाता हूं. ऐसे ही संशय कीन भवानी. जसा तुम्हाला संशय आहे ना, असाच संशय एकदा पार्वतीला आला. आणि पार्वतीनं जेव्हा विचारलं महादेवाला आणि महादेवानं जी कथा सांगितली तसाचा तसा संवाद मी आपणाला सांगणार आहे. आपण लक्षपूर्वक श्रवण करा. भारद्वाजजी, एकदा त्रेतायुगात,
एक बार त्रेता जुग माही, एक बार त्रेता जुग माही,
चा एक बार त्रेता जुग माही, एक बार
शंभु गए कुंभज ऋषि पाही, शंभु गए कुंभज ऋषि पाही.
शंभो गए कुंभज ऋषि पाही, शंभो गए कुंभज ऋषि पाही.
संग सती जग जननी भवानी,
संग सती जग जननी भवानी,
संग सती जग जननी भवानी,
सती जग जननी भवानी.
तुझे ऋषी अखिलेश्वर जानी,
तुझे ऋषी अखिलेश्वर जानी,
तुझे ऋषी अखिलेश्वर जानी,
तुझे ऋषी अखिलेश्वर जानी,
तुझे ऋषी अखिलेश्वर एक बार त्रेता जुग
चार
शंभु गई कुंभज ऋषि पाई।
एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही.
बार त्रेता जुग माही, शंभू गए कुंभज ऋषी पाही.
पाही।
कथेला प्रारंभ करतायत याज्ञवल्क्य भारद्वाजजी. एक बार त्रेता जुग माही, एकदा त्रेतायुगामध्ये शंभू गये कुंभज ऋषी पायी. भगवान शंकरजी राम कथा ऐकण्यासाठी अगस्ती मुनीकडे येतात. हा, तेव्हा चातुर्मास अगस्ती मुनी मनमाडच्या पुढे अनकाई नावाचा किल्ला आहे, हा अनकाई किल्ला, त्या किल्ल्यावर होते. कैलासावरून शंकरजी महाराष्ट्रात आले कथा ऐकायला अगस्ती मुनीकडे. शंभो गये कुंभज, कुंभज म्हणजे कुंभातून ज्याचा जन्म झाला तो अगस्ती, त्यांच्याकडे आले. पण एकटे नाही, संग सती जगजननी भवानी, सोबत सती आहे हा, पार्वती नाही. हे नीट ऐका. शिव आणि सती रामायण ऐकण्यासाठी दोघंही येतात. आणि तेव्हापासून ही पद्धत पडली की कथा दोघांना ऐकावी, बरं का, पती पत्नी दोघंही. आज जर चुकून एकटा महादेव आला असल, उद्या त्यानं आपली पार्वती सोबत घेऊन येणे. उद्या परस्परे जर पार्वती आली असल तर उद्या तिनं पावणे सातलाच घराला कुलूप लावून शंकरला पुढं घालून आणणे. त्याचं कारण सांगतो. पतीनं जर पुण्य केलं अर्ध आपोआप पत्नीला मिळतं बरं का, पण पत्नीनं जर पुण्य केलं तर पतीला मिळत नाही. पतीनं पाप केलं पत्नीला भोगावं लागत नाही, पण पत्नीनं जर पाप केलं तर अर्ध पतीला भोगावंच लागतं. हे नीट आहे का? कारण कारण त्याग माता भगिनींचा आहे, पुरुषाचा नाही. केवढा त्याग आहे जगामध्ये, माता भगिनी एवढा त्याग कोणीच करीत नाही जगात. अरे ज्या आईनं नऊ महिने नऊ दिवस उदरात ठेवलं, ज्या बापानं लळे पुरवले, ज्या भावा बहिणीसोबत खेळली बावीस वर्ष, आणि हे वेळेवर येतं बाशिंग बांधून कोण्या गावचं वेळेवर. या अनोळखी बाशिंगवाल्यासाठी रक्ताचं नातं एका मिनिटात तोडते. केवढा त्याग आहे. नुसतं नातं तोडत नाही. आता तिथलं नाव काय असतं माहिती आहे तुम्हाला? कुमारी. मग माहेरचं नाव, बापाचं नाव, बापाचं आडनाव, पोस्ट बापाचा, तालुका बापाचा, जिल्हा बापाचा. एक अक्षर नाही सोबत आणत. मग इथलं सौभाग्यवती तिथलं सासरचं नाव, पतीचं नाव, पतीचं आडनाव गाव, पतीचं पोस्ट, पतीचा तालुका, पतीचा जिल्हा, पतीचा, एवढं सोडून एवढं स्वीकारते. एवढंच नाही, आता हे शरीर तुमच्या स्वाधीन, रॉकेल वतून पेटवा तरी चालल. दिली तिलांजली कुळ नाम रूपासी, शरीर ज्याचे त्यासी समर्पिले. एवढा त्याग माता भगिनींचा आहे. म्हणून पतीच्या पुण्याईमध्ये हक्क आहे. तुम्ही सत्यनारायण केलेले असतील ना? हो म्हणता, हो म्हणत जा. अरे एक महिना घरमालक त्रास काढतो की नाही? एक महिना ब्राह्मण मंडळीला निमंत्रण देतो, भजनी मंडळाला कीर्तन करायची तारीख घेतो, पत्रिका छापतो, रॉकेलच्या फटफटीवर तालुकाभर एकटंच वाटत फिरतं. एक दिवस ट्रॅक्टरला ट्रॉली जोडतं, मग तालुक्याला जातं, बाजार करतं, रवा साखरेचा पोत, डालड्याचा डबा, लोणकडे तूप, येड्या बाबा सरपण, लोखंडी चूल, स्वयंपाकाची भांडी, मंडप डेकोरेशन, महिना गेला एकट्याचा. पण पूजेला बसतात दोघंही. ब्राह्मण पुढे म्हणतात, यांना माग म्हणावं लागतं. म्हणा मम पाठ आहे तुम्हाला. आत्मनः सकलशास्त्र पुराणोक्त फलप्राप्त्यर्थम शांत्यर्थम तुष्ट्यर्थम पुष्ट्यर्थम अप्राप्य लक्ष्मी प्राप्त्यर्थम प्राप्य लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम अस्माकं सकल कुटुंबानां द्विपद चतुष्पद सहितानां क्षम स्थैर्य आयु आरोग्य धन समृद्धी इह जन्मनि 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 जन्मो जन्मांतरेषु. एवढ्यात ब्राह्मणाचं लक्ष जातं. अ मावशी कशा काय बसल्या? मग हाताला हात लावा. हिनं नुसता हाताला हात लावला, अर्ध गेलं पुण्य सत्यनारायणाचं. एक महिना बदलं रॉकेलच्या फटफटीवर हात लावल्याबरोबर अर्ध गेलं. मग ते मुलं आता पुढे येऊ देऊ नका, ते एक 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 लागण सुरू होते. हा बस, हात लावल्याबरोबर अर्ध पुण्य. पण हा नियम कथेपुरता ठेवा, कुठे डोकं चालवू नका. आम्ही कथेत सांगितलं, एखादं नवरा बायकोनं दोघात एक तिकीट काढलं रेल्वेत, कुठे चालतो का सत्यनारायण? तीन स्टेशन प्रवास झाल्यावर चौथ्या स्टेशनला टीसी आला, तिकीट दाखवलं, बरोबर आहे. आणखी एक बायको आहे माझी, मग काय करू? बऱ्याच चौदा डब्याची रेल्वे आहे, बऱ्याच लोकांच्या बायका, नवल सांगतो का, तिकीट काढ. बायको आहे माझी, बायरा नाही, मी ऐकलं नाही, तिकीट काढ. यांचं आधी ठरलं असेल, यानं तिच्याकडे पाहिल्याबरोबर तिनं याच्या तिकिटाच्या हाताला हात लावला. अरे टीसीचं डोकं चाले ना, मी तिथंच होतो.
टीसीला वाटलं पागल म्हणाव, तिकीट बरोबर आहे. हाताला काय भानगड आहे, कुठं काय भानगड आहे? आमच्या गावच्या ब्राह्मणापेक्षा जास्त शाणा झाला का तू काळा कोटवाल्या? तिथे कसं चालतं? अरे ते सत्यनारायण चालतं भाऊ, रेल्वेच्या कायद्यात नाही. राष्ट्रकरी पाप राजाने भोगावे, राजियाचे सर्व पुरोहिता, शिष्य केले पाप भोगावे गुरुने, स्त्रीचे केले घेणे पुरुषाशी. ठरलेलं आहे. मग होतं काय, पती जर रामायणाला आला आणि ती जर सिनेमा बघायला गेली तर याचं रामायणातलं अर्ध पुण्य थिएटरमध्ये जातं आणि तिचं थिएटरमधलं अर्ध पाप सैराट याच्या डोक्यावर येतं. असं उद्यापासून होऊ नये म्हणून दोघं येत जा बस. यासाठी संग सती जगजननी भवानी, शिव आणि सती दोघंही रामायण ऐकण्यासाठी भारद्वाजजी आपले अगस्ती मुनीकडे भारद्वाजजीला कथा सांगतायत याज्ञवल्क्य. अगस्ती मुनीकडे आले. अगस्ती मुनीला आनंद झाला, उठले, नमस्कार केला. पूजे ऋषी अखिलेश्वर जाणी. नमस्कार केला, पण दोघांनी दोन अर्थ लावले. सतीला वाटलं बापरे, ज्याच्याकडे कथा ऐकायला आलो आम्ही कैलासावरून, केवढा घाबरला हा बुवा, लागला पाया पडायला, काय कथा सांगणार आहे. पण शंकरजीला वाटलं ज्याच्याकडे कथा श्रवणाला आलो तो श्रोत्याला नमस्कार करतो, केवढी नम्रता आहे. हा, लक्षात घ्या, कृती एक पण अर्थ दोघांनी दोन लावले. अर्थ लावण्याचं स्वातंत्र्य प्रत्येकाला. अरे आंब्याच्या झाडाच्या सावलीमध्ये दुपारच्या वेळी तिघ जण बसले होते, त्यात दोघं कडलले होते. एक भाजीपाल्याचा व्यापारी होता, एक पहिलवान होता, एक ब्राह्मण. काहीतरी पाखरं कुजबूज करतात झाडावर. ब्राह्मण बुवा म्हणले व्यापाऱ्याला आणि पहिलवान, नुसत्या झोपा काढता करले का? माणसासारखे माणसाचा जन्म मिळाला का झोपा काढतात, ते पाखरं भजन करतात. दोघं म्हणले काय म्हणतात ते? अरे ते काय मला कळतं, काय म्हणतात काय? राम लक्ष्मण दशरथ, राम लक्ष्मण दशरथ, राम लक्ष्मण दशरथ, राम लक्ष्मण दशरथ. ब्राह्मण म्हणतोय. भाजीपाल्याचा व्यापारी म्हणला तसं नाही म्हणत ब्राह्मण काका ते, मग आलो भेंडी अद्रक याचा हात गाडा, या डोक्यात तेच, आलो भेंडी अद्रक, आलो भेंडी अद्रक, आलो भेंडी अद्रक. पहिलवान उठला, तसं नाही म्हणत रे, मग दंड बैठका कसरत काय म्हणतं हे कोणालाच माहित नाही. मी का सांगतोय, आपलं आपलं डोकं. तसं नमस्कार केला ना अगस्तीजींनी. शंकरजीला वाटलं केवढी नम्रता. सतीला वाटलं बाबा केवढा घाबरला, आणि म्हणून सतीचं कथेमध्ये लक्ष लागलं नाही. लक्षपूर्वक कथा श्रवण केली ते शिवजीने. आता नाशिक जिल्ह्यातली घटना आहे. मनमाड जवळचा अनकाई किल्ला, मनमाड नाशिक जिल्ह्यात येतं, दंडकारण्याचा भाग आहे. कथा श्रवणानंतर शिवसती निघाले. ती घटना त्रेतायुगातली बापाची मुलगी आहे. कारण सती कोण आहे? दक्ष कन्या. दक्षाला चतुरता म्हणतात. विद्वान सती कोण आहे? दक्ष कन्या. दक्षाला चतुरता म्हणतात. विद्वान बाप की बेटी. आपण जर जाऊन नमस्कार केला, इथेही डोकं चालवल, झालं, आमचाही बुवा बिघडला. ते कोण्या गावचं बायकोसाठी रडतं झाडं कवटावू कवटावून, त्याला आमचा देव बाप्पा देव समजून पाया पडतो, आमचाही बुवा बिघडला असं वाटल म्हणून दर्शन घेतलं नाही जवळ जाऊन. इथे मोठे मोठे महादेव घाबरतात. हम्म इथले महादेव चांगले असतील, पण इथली कथेतलं सांगतो. आदमी कितना ही खतरनाक रहा तो बाहर, घर में आया तो भीगी बिल्ली बन जाता है. बाहेर बघा, बाजूला व्हा, बाजूला व्हा, बाजूला व्हा, साहेब आले, साहेब आले, साहेब साहेब घरी आले की मी आहो, काही करत नाही. इथलं सांगतो. शंकरजीला भीतीपोटी जाता आलं नाही, पण अष्टसात्विक भाव मात्र थांबले नाही. डोळ्याला धारा लागल्या आनंदाश्रूच्या, अंग रोमांचित झालं, कंठ दाटून आला. त्या दिशेनं हात जोडले आणि शंकराच्या मुखातून शब्द निघाले, सच्चिदानंद घन परमात्मा की जय हो, जय हो, जय हो. असं तीन वेळा शब्द निघाले मुखातून महादेवाच्या. आता सतीला राहवलं नाही. खोई हुई चीज ढूंढ रहा आप महादेव बड़ा देव सब देवन के बाबा, तीन तीन बार सच्चिदानंद घन परमात्मा, सच्चिदानंद घन परमात्मा, सच्चिदानंद घन परमात्मा, जय हो, जय हो, जय हो कहते हो, वो कौन है?
जासु कथा कुंभज ऋषि गाई, जासु कथा कुंभज ऋषि गाई,
शाबाश, शाबाश.
जासु कथा कुंभज ऋषि गाई, जासु कथा कुंभज ऋषि गाई,
जासु भगती जासु मुनि सुनाई, भगती जासु मुनि सुनाई.
भगती जासु मैं मुनि सुनाई, भगती जासु मैं मुनि सुनाई.
सोई मम इष्ट देव रघुवीरा.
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 सेवत जाई सदा मुनि धीरा.
सेवत जाही सदा मुनि धीरा.
सेवत जाई सदा मुनि धीरा.
सेवत जाई सदा मुनि धीरा.
जासु कथा कुंभज ऋषि गाई, भगती जासु मैं मुनि सुनाई.
जासु कथा कुंभज ऋषि गाई, भगती जासु मैं मुनि सुनाई.
मुनि
तीन तीन बार सच्चिदानंद घन परमात्मा जय हो, सच्चिदानंद घन परमात्मा जय हो, सच्चिदानंद घन परमात्मा जय हो, जय हो, जय हो कहते हो, वो कौन है? जासु कथा कुंभज ऋषि गाई, भगत जासु मैं मुनि सुनाई, सोई मम इष्ट देव रघुवीरा. आपण कथा ऐकली ना अगस्ती मुनीकडे ज्यांची, हा ते माझं इष्टदैवत राम. राम मुझे सच नहीं लगता. क्यों? अगस्त्य जी तो प्रवचन में बताते थे कि राम ब्रह्म है. हाँ देवी, अगर ब्रह्म है तो ब्रह्म को वियोग कैसा, अरे वियोगी ब्रह्म कैसे? जर ब्रह्म आहे तर त्याला कळू नये आपली पत्नी कोणी चोरून नेली, बसलं झाडं कवटाळत. महादेवजी हसले, जव तुम्हारे मन अति संदेहू तव की न जाय परीक्षा लेऊ. मजा पहा, शंकरजी म्हणले त्याच्या बाबतीत तुला जर संशय वाटतो तर जा ना परीक्षा घ्यायला. आणि तुम्ही, मी बसतो ना वडाच्या झाडाच्या सावलीत, तब लगा बैठे हो बट छाई.
जब लगी तू आयु मोही पाई, जोपर्यंत परीक्षा घेऊन वापस येत नाही तोपर्यंत मी ओढा झाडाखाली बसतो. आता सती परीक्षा घ्यायला निघाली. बरं का, हे नीट आहे का? सतीनं विचार केला, परीक्षेकरता माध्यम काय वापरावं. आता हा राम सीतेसाठी रडतोय ना, आपण सीता होऊन जावं. जर खरंच परमेश्वर असेल तर मला ओळखल, साधा असेल तर पळत येऊन माझा हात धरून रडल, जानकी कितने दिन से रो रहा था, का गई थी. मजा पहा. म्हणून सती सीता झाली, सीतेच्या रूपात गेली. आता श्री रामचंद्रानं ओळखलं जगन्माता सती आहे. कारण पहा, महादेवाचे रामासोबत, रामाचे महादेवासोबत तीन संबंध आहे, सखा, स्वामी आणि सेवक. रामचंद्र शंकराचे सखा आहे, रामचंद्र शंकराचे स्वामी आहे, रामचंद्र शंकराचे सेवक आहे. शंकरजी रामाचे सखा आहे, शंकरजी रामाचे स्वामी आहे आणि शंकरजी रामाचे सेवक आहे. आपल्या भाषेत एकमेकाचे मित्र आहे, एकमेकाचे मालक आहे आणि एकमेकाचे भक्त आहे. आता आमची वारकरी मंडळी बसलेली आहे, त्यांना तर सगळे पुढचं कळलं मी काय सांगणार आहे. रामचंद्र प्रभू जेव्हा भजन करतात ना, ओम नमः शिवाय, बरोबर आहे. पण शंकरजी भजन करतात,
श्रीराम जय राम जय
हात वर, हात वर, हात वर, सर्वांनी म्हणायचं, आई बहिणी तुम्ही पण बरोबर.
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम, टाळी वाजवून एका तालात
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम, वा वा,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम, हातवर, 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 हा
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम, ये बा
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम. कोण म्हणतोय पहिला दिवस आहे, शेवटचा. हा,
भजन करी महादेव,
वा वा,
भजन करी महादेव,
ए जा,
भजन करी महादेव,
हा हा,
भजन करी महादेव.
राम पूजी सदा शिव, सदा शिव, राम पूजी सदा शिव, सदा शिव, भजन करी महादेव, भजन करी महादेव,
राम पूजे सदा शिव, राम पूजे सदा शिव, सदा शिव भजन करी महादेव, भजन करी महादेव.
श्रीराम जय राम. हात वर थोडा आता. हा.
श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
जय जय.
बस, धन्यवाद. हं? मी का सांगतो, एकमेकाचे भक्त आहे. रामचंद्र भजन करतात, ओम नम शिवाय.